आज आपल्या या यशाचे कौतुक करायला आई हवी होती असे त्याच्या मनात आले. त्याच्या पोरकेपणाच्या जाणीवेने, आईच्या आठवणीने तो व्याकुळ झाला. त्याच्या यशाला हातभार लावलेल्या सौ मिल हॉलंड, सौ लिस्टन, श्रीमती बर्ड, मारिया आत्या, मार्टिन, श्री विल्सन, श्री बर्ड या सर्वांची कृतज्ञतापूर्वक आठवण काढत जॉर्ज अंधारात कितीतरी वेळ तसाच बसून होता. थोड्या वेळाने प्राध्यापक विल्सन तिथे आले. त्यांनी हळूच दार उघडले. अंधारात बसलेल्या जॉर्जच्या भावना ते पूर्णपणे जाणून होते. त्यांनी हलकेच त्याला हाक मारली. काचेची चिमणी पेटवून जॉर्ज दाराशी आला. प्राध्यापक विल्सननी जॉर्जला सांगितले की कॉलेजच्या विज्ञान शाखेने तुला सभासद म्हणून स्वीकारले आहे. तू आता वनस्पती शास्त्र शिकवणार आणि तुझ्या त्या लाडक्या बागेचा ताबा सुद्धा तुलाच घ्यावा लागणार आहे. हे ऐकताच जॉर्जच्या हातातून चिमणी निसटून खाली पडली आणि फुटली. जॉर्जच्या मानसिक अवस्थेची कल्पना प्राध्यापक विल्सन करू शकत होते. जॉर्जचा त्याच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. त्याचा कंठ दाटून आला. काळ्याच काय, पण गोऱ्या विद्यार्थ्यालाही अभिमान वाटावी अशीच ही घटना होती. आयोवा कॉलेजमध्ये शिकवण्यासाठी नेमणूक होणे ही मोठी गोष्ट होती. प्राध्यापक वॉलेस यांच्या मार्गदर्शनाखाली जॉर्जचे संशोधन सुरू झाले. कृषीशास्त्रात होऊ घातलेल्या क्रांतिकारी प्रयोगांची ती नांदीच होती. पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी जॉर्जने मायकॉलॉजी म्हणजेच कवकशास्त्र म्हणजेच बुरशी अळंबीचे शास्त्र हा विषय निवडला. त्यासाठी त्याने वनस्पतींचे जवळजवळ 20,000 नमुने गोळा केले. त्याच्या दांडग्या अभ्यासाने त्याचा लौकिक वाढला. शास्त्रीय संशोधन पत्रिका त्याचा या क्षेत्रातला अधिकार मानू लागल्या. जॉर्ज संपूर्ण आयोवा राज्यात फिरला. बाग बागायती, अळंबीची वाढ इत्यादी विषयांवर व्याख्याने देण्यासाठी गावोगावी फिरला. वनस्पतींवरील संभाव्य रोग व प्रतिबंधक उपाय यांची तो शेतकऱ्यांना जाणीव करून देऊ लागला. डायमंड ग्रोव्हमधला छोटा तोतरा निग्रो पोर साऱ्या शेतकरी बांधवांना आपल्या ज्ञानाचा लाभ देऊ लागला. 1896 साली जॉर्जने ॲग्रिकल्चरल अँड बॅक्टेरियल बॉटनी या विषयाची उच्च पदवी MS संपादन केली. इसवी सन 1865च्या डिसेंबर महिन्यात निग्रोंच्या स्वातंत्र्याला अधिकृत मान्यता देण्यात आली होती. अमेरिकेतली गुलामगिरी नष्ट झाल्याचे घोषित करण्यात आले होते. पण 2.5 शतकं गुलामीत घालवलेल्या या 40 लाख लोकांपुढे मिळालेल्या स्वातंत्र्यामुळे गंभीर समस्या उभ्या राहिल्या. अन्न, वस्त्र, निवारा भविष्यासाठी या गोष्टींची तरतूद करावी लागते हे त्यांना कोणी शिकवले नव्हते. आणि अशातच आर्थिक, सामाजिक स्थैर्य येण्यापूर्वीच हा समाज राजकारणात खेचला गेला.
दक्षिणेत मळेवाल्यांनी त्यांचे मळे पिकवायला गुलामगिरीची प्रथा सुरूच ठेवली. कायद्याने गुलामगिरीचा अंत झाला असला तरी दक्षिणेत आणि उत्तरेत दोन्हीकडे निग्रोंचा दर्जा कनिष्ठच मानला जात होता. न्यूयॉर्क, शिकागो, डेट्रॉइट इत्यादी मोठमोठ्या शहरातून निग्रोंना पक्षपात सहन करावा लागत होता. 1868 मध्ये अलाबामा, जॉर्जिया, फ्लॉरिडा इत्यादी 7 दक्षिणी घटक राज्यांना संघराज्यात समाविष्ट करून घेण्यात आले होते. पण तरीही दक्षिणेतील शाळा, वाहतुकीची साधनं, करमणुकीची ठिकाणं यातून वर्णभेद चालूच होता. निग्रोंना राजकीय समान दर्जा मिळाला होता, पण सामाजिक समान दर्जा मिळाला नव्हता. राजकीय क्षेत्रात निग्रो विधिमंडळ सदस्य होऊ शकत असला, लेफ्टनंट गव्हर्नर, गव्हर्नर या पदांवर त्याची नेमणूक होत असली तरी बाकी सर्व क्षेत्रात तो उपेक्षितच होता. तसेच त्यांची राजकीय कारकीर्द संपताच त्यांना पुन्हा उघड्यावर यावे लागत होते. पोटासाठी पुन्हा मजुरी करावी लागत होती. काही भल्या गोऱ्यांना निग्रो समाजाची ही दुस्थिती जाणवत होती. निग्रोंना स्वावलंबी बनवायचे असेल तर फक्त पुस्तकी शिक्षण न देता धंदे शिक्षणही देणे आवश्यक आहे. योग्य संधी दिली, त्यांची शारीरिक बौद्धिक क्षमता योग्य दिशेने वापरली तर निग्रो मुलं शिक्षणात कमी पडणार नाहीत हे लक्षात येऊन काही शिक्षण संस्था सुरू करण्यात आल्या. यादवी युद्धकाळात काळ्या पलटणीचे नेतृत्व करणाऱ्या जनरल आर्मस्ट्रॉंग यांनी व्हर्जिनियात Hampton Normal and Industrial Institute सुरू केली. अनेक निग्रो मुलं त्यातून शिकली, अनेक शिक्षक त्यातून तयार झाले. त्याच दरम्यान दक्षिणेच्या अलाबामा राज्यातल्या टस्किगी खेड्यात काळा लुईस ॲडम्स आणि गोरा जॉर्ज कॅम्बल या दोघांनी मिळून निग्रोंसाठी शाळा उघडायचे ठरवले. त्यांनी जनरल आर्मस्ट्रॉंग यांना पत्र पाठवून एका गोऱ्या शिक्षकाची मागणी केली. जनरल आर्मस्ट्रॉंगनी उत्तर पाठवले, गोरा नाही पण काळा शिक्षक पाठवत आहे. त्यांनी आपल्या हॅम्प्टन संस्थेतून ज्ञानाची मशाल हाती घेतलेल्या ताज्या दमाच्या निग्रो तरुणाला बुकर टी वॉशिंग्टनला या शाळेसाठी पाठवले आणि 4 जुलै 1881 रोजी बुकर टी वॉशिंग्टन यांनी टस्किगीमध्ये ज्ञानदीप प्रज्वलित केला. Tuskegee Normal and Industrial Institute for Negroes या बुकर टी वॉशिंग्टन यांच्या शाळेचे प्राथमिक स्वरूप होते एक मोडकं गळकं जुनाट चर्च आणि 14 ते 60 वर्ष या वयोगटातले 30 काळे विद्यार्थी. अज्ञानाचं भयानक ओझं झुगारून देऊन साधं सरळ सहज जीवन कसे जगायचे याचे शिक्षण त्यांना मिळावं म्हणून वॉशिंग्टन यांनी कंबर कसली. 1881च्या अखेरीस वॉशिंग्टन यांनी जनरल आर्मस्ट्रॉंग यांच्या मदतीने टस्किगी खेड्याबाहेरची 100 एकर जमीन $500 विकत घेतली. त्यांनी स्वतः हातात कुदळ आणि फावडं घेऊन मुळाक्षरांबरोबरच धंदे शिक्षणाचेही पाठ विद्यार्थ्यांना गिरवायला लावले. सुतारकाम, कुंभारकाम, गाद्या, चटया तयार करणे, चपला शिवणे, विटा भाजणे इत्यादी कामात त्यांनी विद्यार्थ्यांना तयार केले. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या या वस्तूंना अलाबामाच्या वेगवेगळ्या बाजारपेठातून मागणी येऊ लागली. ती पुरवण्यासाठी खटाऱ्यांची आवश्यकता होती.
पण ते खटारे विकत घेण्यासाठी शाळेकडे पैसे नव्हते. मग ते खटारे बनवण्याचे काम सुद्धा शाळेत सुरू केले गेले. टस्किगी संस्थेत सुरू झालेले असे बरेच उद्योग त्यांच्या गरजातून पुढे आलेले होते. टस्किगी संस्थेमुळे, त्यातल्या विद्यार्थ्यांच्या कष्टाने वाढणाऱ्या व्यापार उद्योगांमुळे अमेरिकेच्या दक्षिणेतल्या इतर गावांपेक्षा टस्किगीला थोडीफार सुबत्ता लाभायला सुरुवात झाली होती. आपल्या विद्यार्थ्यांना बाहेरच्या जगात अवहेलना, हेटाळणी सहन करावी लागू नये म्हणून वॉशिंग्टन यांनी त्यांचं व्यक्तिमत्व विकसित करण्यावर भर दिला. कामाच्या बाबतीत मुलगा मुलगी असा भेद केला नाही. आपल्या विद्यार्थ्यांसाठी, समाजाच्या भावी पिढीसाठी अहोरात्र कष्ट करणाऱ्या वॉशिंग्टन यांच्या प्रयत्नांना फळ आले. या संस्थेतून शिकून तयार होऊन बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी वॉशिंग्टन यांच्या ध्येयाने भारावलेला असायचा. गेल्या 15 वर्षात शाळेच्या परिसरात 40 इमारती उभारल्या गेल्या होत्या आणि त्या उभारल्या होत्या शाळेच्याच विद्यार्थ्यांनी, त्यांनीच तयार केलेल्या विटा वापरून. आपल्या समाजासाठी 15 वर्ष सतत कष्ट करणाऱ्या वॉशिंग्टन यांच्या कार्याची दखल घेऊन हार्वर्ड युनिव्हर्सिटीने त्यांना सन्माननीय डॉक्टरेट देऊन गौरवले. इतकेच नाही तर त्यांना 1895 साली Atlanta Cotton State and International एक्सपोजिशनच्या समारंभानिमित्त प्रथमच भाषणासाठी पाचारण करण्यात आले. एका निग्रोला गोऱ्यांच्या सभेत भाषणासाठी बोलावले जात होते. व्यासपीठावर गोऱ्या पुढाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून हा काळा शिक्षक बसणार आणि तोही राष्ट्राध्यक्ष क्लीवलंड यांच्यासोबत. संपूर्ण राष्ट्राच्या चर्चेचा तो विषय झाला. डॉक्टर वॉशिंग्टन यांना या गोष्टीची जाणीव होती. ते पूर्ण तयारीनिशी अटलांटाला गेले. त्यांच्या भाषणाचे पडसाद देशभर उमटले. निग्रो बांधवांची तळमळ, धडपड, त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी त्यांनी जाहीरपणे लोकांसमोर मांडल्या. या भाषणानंतर अनेक ठिकाणी भाषणासाठी जाण्याचा त्यांना योग आला. टस्किगी शाळेचे कार्य लोकांसमोर आले. अनेकांनी स्वतःहून वॉशिंग्टन यांच्या कार्याला हातभार लावला. शाळेसाठी आर्थिक मदत मिळाली. सतत 15 वर्ष राबणाऱ्या डॉक्टर वॉशिंग्टन यांच्यावर एका बाबतीत मात्र हार मानण्याची वेळ आली होती. अमेरिकेच्या या दक्षिणेकडच्या प्रदेशाला ग्रासू पाहणारे ते कारण फार भयंकर होते. गुलामांच्या व्यापारावर बंदी घालणारा कायदा अंमलात आल्यावर दलालांनी अमेरिकेच्या दक्षिणेत अवैध मार्गाने गुलामांचा म्हणजेच या अशिक्षित अडाणी निग्रो लोकांचा व्यापार सुरू केला. या निग्रोंच्याच बळावर दक्षिण अमेरिकेचे प्रचंड कापूस साम्राज्य पोसले जात होते आणि दक्षिणेकडचे गोरे शेतकरी श्रीमंत होत होते. कापूस जास्तीत जास्त पिकवता यावा म्हणून कपाशीचा हंगाम संपताच हे गोरे गुलामांना प्रचंड जंगलतोड करायला लावून जास्तीत जास्त जमीन कापसाच्या लागवडीसाठी तयार करत होते. पण झाडांचा असा समूळ नाश केल्याचे भयानक परिणाम अलाबामाला भोगावे लागले. पर्जन्यमानात बदल झाला.
जमिनीला पकडून ठेवायला आता झाडेच नसल्याने झोडपणाऱ्या पावसाला इथल्या जमिनीला तोंड द्यावे लागत होते. जमिनीचा वरचा सुपीक थरच नाहीसा झाला. जमिनीची अशी धूप चालू असतानाच तिच्यातला उरला सुरला कस कापूस शोषून घेत होता. जमिनीमागून जमीन, शेतामागून शेत उजाड होत चालले होते. पण पैशांच्या धुंदीने माजलेल्या गोऱ्या शेतकऱ्यांना भविष्याची काहीच काळजी नव्हती. 250 वर्ष गुलामगिरीत राहिलेले निग्रो मात्र जमीन आणि त्यापासून मिळणारे उत्पन्न या दोन्हीपासून वंचित राहिले होते. कोणे एकेकाळी समृद्ध आणि संपन्न असलेल्या अलाबामात आता सगळीकडे नजरेस पडत होता तो फक्त उद्ध्वस्त दलित समाज आणि धुपलेली निकस जमीन. या सर्वनाशापासून अलाबामालाच नाही तर संपूर्ण दक्षिणेला वाचवण्यासाठी कोणातरी तारणहाराची नितांत गरज होती. हे साल होते 1896. डॉक्टर बुकर टी वॉशिंग्टन यांनी त्यांच्या बांधवांना जमीन कसायला, दुभती जनावरं पोसायला, जोडधंदे करायला, मुलाबाळांना शाळेत पाठवायला उद्युक्त केले होते. पण जमीनच इतकी निकृष्ट होती की पीक निघतच नव्हते. चाऱ्याअभावी दुभती जनावरांची जोपासना करणे अवघड होऊन बसले होते. आणि अशा परिस्थितीत अर्धपोटी राहणाऱ्या मुलांना शाळेत आणायचे कसे, हा सर्वात मोठा प्रश्न होता. डॉक्टर वॉशिंग्टन हताश होऊन त्यांच्या कार्यालयात या समस्येवर विचार करत बसले होते आणि अचानक त्यांना आठवले, त्यांच्या आयोवातल्या एका भाषणाच्या वेळी त्यांचे अभिनंदन करताना एका माणसाने त्यांना म्हटले होते की तुमच्या तोडीचा फक्त एकच माणूस आहे. आयोवा स्टेट कॉलेजमध्ये ॲग्रिकल्चरल अँड बॅक्टेरियल बॉटनीचा तज्ज्ञ म्हणून अध्यापन करणारा जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर. हा माणूस लाकडाच्या तख्तपोशीवर सुद्धा धान्य रुजवून दाखवतो. डॉक्टर वॉशिंग्टनना खात्री पटली की हा कार्व्हरच आता काहीतरी करू शकतो. पण उत्तर अमेरिकेच्या समृद्ध जीवनात वावरणाऱ्या, भरपूर वेतनावर काम करणाऱ्या या उच्च विद्याविभूषित प्राध्यापकाला या नेहमी अडचणीत असणाऱ्या संस्थेत मदतीसाठी बोलावणे त्यांना प्रशस्त वाटत नव्हते. पण त्यांच्या पुढे दुसरा कोणता पर्याय सुद्धा नव्हता. शेवटी धीर करून डॉक्टर वॉशिंग्टन यांनी जॉर्ज कार्व्हरला पत्र पाठवून अलाबामामधली सगळी परिस्थिती सांगितली. त्यांच्या समोरच्या अडचणी, त्यांच्या प्रयत्नांना पडत असलेल्या मर्यादा, वाढत्या गरजा हे सगळे सांगितले. शेवटी त्यांनी लिहिले, मी तुम्हाला पैशांचं, उच्च पदाचं, कीर्तीचं आमिष दाखवू शकत नाही. पहिल्या दोन गोष्टी तुम्ही उपभोगत आहात. शेवटची तुम्हाला कुठेही मिळेल यात शंका नाही. मी तुम्हाला या गोष्टी सोडायला सांगत आहे, त्यांच्याकडे पाठ फिरवायला सांगत आहे आणि त्या बदल्यात मी तुमच्यावर काम, अविरत कष्ट, आणि शतकानुशतकं दारिद्र्याने गांजलेल्या, गुलामीच्या चिखलात रुतलेल्या दलितांना उद्धरून त्यांना सुजाण मानव बनवण्याची कामगिरी सोपवत आहे. अमेरिकेच्या दक्षिणेकडून आलेले हे पत्र 4 दिवसांनी जॉर्जच्या हातात पडले. अधीरतेने त्याने ते पत्र उघडून वाचले. नंतर प्रयोगशाळेतले काम संपवून तो बाहेर पडला आणि एम्सच्या वेशीबाहेरच्या त्याच्या नेहमीच्या एकांत स्थळी जाऊन त्याने ते पत्र पुन्हा एकदा शांतपणे वाचले.